कोणत्या साईडने चालतो म्हणजे गुरु?
बैल आपला उजवा खांदा फिट आहे, पब्लिकवर पळतो.
म्हणजे पब्लिक किंग म्हणून ओळखला जातो.
पब्लिक किंग म्हणून ओळख आहे बैलाची.
आणि आत्तापर्यंत कोणतं मैदान जास्त गाजवलं आहे तुमच्याकडे दावणीला असल्यापासून?
आपल्याकडं आता म्हणजे कुठल्याही कुठल्याही मैदानामध्ये गेला तरी पण बैलाचं कसं नाम म्हणजे कधी आम्हाला नाराज केलं नाही बैलांनी. कुठल्याही मैदानात गेला तरी बैलांनी कधी नाराज केलं नाही. पाचच्या वर्षी कसं, पाचच्या वर्षी आपण बैल करारावर दिलेला, तर त्यामुळे पाचच्या वर्षी पण बैल ठोकून चांगल्या बिनजोड गेले.
यूट्यूब चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपण आलेले आहोत कर्जत तालुक्यातील कुंडलच्या भव्य अशा बिनजोड आखाड्यामध्ये. आणि सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत, त्यामुळं पब्लिक अजून आपल्याला फ फारशी पाहायला मिळत नाही. परंतु मागच्या मागच्या बाजूला आपण बघू शकता की बैलगाडा मालक त्याचप्रमाणे पाठीराखे हे पाठी दाखवण्यासाठी बैलांना पाठीमध्ये एंट्री करत आहेत आपापल्या बैलांची. आणि नक्कीच आपण आजच्या अड्ड्यामध्ये कोणते कोणते टॉपचे बैल येणार आहेत या संदर्भात देखील माहिती घेऊ. त्याचप्रमाणे ड्रायव्हर असतील हे देखील महत्त्वाची भूमिका बजावतात बैलगाडा क्षेत्रातील, ते या संदर्भात त्यांची देखील आपण मुलाखत घेणार आहोत. व्हिडिओ असाच आपण कंटिन्यू करा. बघू शकता महाराष्ट्रातील एक नामवंत बैल गुरु, बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखला जातो आणि समवेत त्यांचे मालक आहेत. दादा, नाव काय आपलं
अजय देशमुख,
आणि कुठून आले आपण?
पालीवरनं, होटल पाली.
ओके, गुरु बैलाबद्दल काय विशेषता काय आहे नेमकी गुरु बैलाची?
सध्या बैल आपला सध्या आत्ताच वरनं घाटावरनं उतरवलाय, तरी आत्ता आपण हा पहिलाच बिनजोडचं मैदान खेळतोय.
ठीक आहे. आणि या सीझनच्या म्हणजे गुलाल किती आहे? पहिलाच आहे हा?
पहिलाच पहिलाच पहिल्यांदाच आपण आता घाटावरनं उतरल्यानंतर पहिल्याच मैदानात बैल आणलाय.
ठीक आहे. आणि पैरा कुठला दिला तो बैलाला?
पहिला आता पहिल्याला पायरा आहे आपल्या शिलारवाल्यांचा आहे, मिलिंद नायर म्हणून आहेत शिलारचे, तर त्यांचा बैल आहे आपल्याला, उमऱ्या म्हणून बैल आहे.
आणि आपला गुरुबैल एक नामवंत बैल आहे, मोठ्या बैलांना कुठला पैरा वगैरे दिलेला आहे का गुरुबैल?
मोठ्या बैलांच्यात पळालेला आहे आपला, पिस्तूलमध्ये पळाला आहे डबल, अजून भरपूर बैलांच्यात पळाला आहे. दोन नंबरमध्ये बैल आपला ठोकून पळतो.
ठीक आहे. विशेषतः सुट्टी मेकरची भूमिका असते, कोण असतात सुट्टी मेकरसाठी?
पहिले सुट्टी मेकर असायचे भरपूर, पण कसा पहिले बैल आपला ओवलेवाल्यांना आपण करारावर दिलेला बैल, विराज विकास शेठ गायकवाड ओवले ओवलेवाले आहेत, तर त्यांना आपण बैल करारावर दिलेला. आता बैल आपला स्वतःच्या नावानेच पळतोय.
ठीक आहे. आणि ज्याप्रमाणे फिटनेस बघू शकता बैलाची, अप्रतिम अशी फिटनेस आपल्याला पाहायला मिळते. आणि यामध्ये ड्रायव्हर कोण आहेत?
ड्रायव्हर आता इथे आता सध्या तरी आपल्याला ड्रायव्हर फिक्स नाही, कुणाल ड्रायव्हर पण बसतात आपल्या या गाडीवर. बाबू ड्रायव्हर नावड्याचे आहेत ते पण बसतात गाडीवर आपल्या.
आज जो मैदान आहे कुंडलजकरांचा या सीझनचा दुसरा मैदान आहे.
हा
पहिल्या आखाड्यामध्ये भव्य अशी गर्दी पाहायला मिळाली, दुसऱ्या आखाड्यामध्ये आता बिनजोड म्हणून पालणार आहे आता.
हा हा बिनजोड.
ठीक आहे. आणि अ, अपेक्षा काय असतील आपल्या बैलाकडून?
बैलाकडनं अपेक्षा एवढ्याच आहेत का आता सध्या आपला गुलाल महत्वाचा आहे. या सीझनचा गुलालामध्ये बैल आपला कंटिन्यू राहायला पाहिजे एवढंच. पाठच्या सीझनमध्ये तर आपण सगळ्या जणांना चांगल्या चांगल्या बैलांना आपण चांगला घाम फोडलेला आहे.
ठीक आहे. ते लंपी आजाराची जास्तीत जास्त साथ चालू आहे, लंपी आजाराबद्दल काय सांगाल आपण?
लंपी आजार तर म्हणजे तसं बोलायला गेलो तर आमच्याकडे जोडी नंबर वन म्हणून प्रोडक्ट आहे. तर जोडी नंबर वन प्रोडक्ट आपला जो आहे तो बैलाला कंटिन्यू चालू आहे. त्यामुळे बैलाची आपली ह्या आहे अं, काय बोलतात त्याला, इम्युनिटी पॉवर आहे किंवा काय आहे, तर त्यामुळे ती कशी सगळी मेंटेन राहते. त्यामुळे लंपी विम्पीचा काय एवढा प्रादुर्भाव जाणवत नाही आपल्याला.
ओके, आणि अ, आत्ता जो बैल पराभव झाल्यानंतर आपण कधी आता जवळजवळ किती वर्ष आलं तुमच्या दावणीला बैल?
बैल आदतपासून आपल्याकडे आता पाच वर्ष झाले. आपण बैल खरेदी केलेला नुन्यामधून केलेला, साताऱ्यामधून, अं, अक्षय मोरे म्हणून आहेत आपले मित्र, त्यांच्याकडनं आपण खरेदी केलेला. त्यानंतर बैल भरपूर पहिले तिथपासून बैल मयूर देशमुख कर्जत आणि गुरु ग्रुप कर्जत यांच्या नावानेच पळतोय बैल.
कोणत्या साईडने चालतो म्हणजे गुरु?
बैल आपला उजवा खांदा फिट आहे, पब्लिकवर पळतो,
म्हणजे पब्लिक किंग म्हणून ओळखला जातो.
पब्लिक किंग म्हणून ओळख आहे बैलाची.
आणि आत्तापर्यंत कोणता मैदान जास्त गाजवलं आहे तुमच्याकडे दावणीला असल्यापासून?
आपल्याकडं आता म्हणजे कुठल्याही कुठल्याही मैदानामध्ये गेला तरी पण बैलाचं कसं नाम म्हणजे कधी आम्हाला नाराज केलं नाही बैलांनी. कुठल्याही मैदानात गेला तरी बैलांनी कधी नाराज केलं नाही. पाचच्या वर्षी कसं, पाचच्या वर्षी आपण बैल करारावर दिलेला, तर त्यामुळे पाचच्या वर्षी पण बैल ठोकून चांगल्या बिनजोड गेले.
जवळजवळ वर्ष किती आले आपण म्हणाला तो पलतोय?
बैल पळतोय, आदतमध्ये पळायचा, आदतमधून बैल पळतोय तर अजून पण पळतोय बैल.
कधी एवढ्या वर्षापासून आजारपणाची बेल वगैरे कधी आले का?
अजून पण म्हणजे बैलाला आपला दोन वर्षापूर्वी बैलाला खर्तूक झालेला, त्या खर्तुकीमध्ये बैल पूर एकदम डॅमेज झालेला. त्यानंतर आता परत बैल पुन्हा म्हणजे खर्तुकामध्ये कोणची बैल पेटून परत हे पळत नाही हो.
ठीक आहे, नक्कीच या यूट्यूब चॅनेलद्वारे देखील अ, अशी वेल न यावी, एक चांगला फिटनेसमध्येच राहावा आपला बैल, गुरु बैल.
हा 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 हा
आणि नक्कीच खूप चांगली माहिती दिली आपण आम्हाला आणि नक्कीच आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हा हा चालेल.
धन्यवाद. कर्जत तालुक्यातील अ, हेदवली गावातील एक नामवंत ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे केतन जोशी आपल्या समवेत आहेत आणि ड्रायव्हर क्षेत्रातील त्यांचा एक अनुभव आपल्याला व्यक्त करत असताना ड्रायव्हर क्षेत्रामध्ये आपल्याला नेमका किती वर्ष आला आपण ड्रायव्हर क्षेत्रामध्ये आहात?
चार ते पाच वर्ष झाले मी गाडी आणतोय.
ओके, आणि त्याचप्रमाणे बैलगाडा क्षेत्र का निवडलं आपण नेमका?
प्राम बाबांच्या पासून शर्तीचा छंद, तिथपासून छंद लागलेला आहे.
ओके, आणि त्यामध्ये स्वतःचे बैल वगैरे आहेत का आतापर्यंत दावणीला?
हो आहेत, दोन बैल आहेत.
कोणत्या नामवंत बैलांची आपण जोड्या हाकलल्यात?
हो, बालिवडीकरांचा अडतीस अडतीस राजा वशा ही गाडी आणतो. परत सेवन एट सेवन एट शंभू त्याची गाडी आणलेली आहे. वरती मावलचा पक्षा, वजीर, मोठ्या मोठ्या गाड्या आणलेल्या आहेत.
सिंगल बैलाची जोडी कधी हाकलली का आपण?
नाही, सिंगल बैलाची गाडी आपल्या याच्यात अजून आलीच नाही. ट्राय करूया आपण तरी पण.
आणि कधी दुखापत प्रसंग आलाय का? आता तुम्ही एवढ्या जोड्या हाकलल्यात, दुखापत वगैरे?
नाही नाही, दुखापत कधीच नाही असं.
ठीक आहे. रायगड, ठाणे, त्याचप्रमाणे पालघर जो बैलगाडा संघटनेने जो नियम लादला आहे, या अगोदर आपण पराने वगैरे काठ्यांच्या सहाय्याने जोड्या हाकलल्या जात होत्या, त्यामुळे बैलांची हानी होत होती. तर या नियमाबद्दल अतिशय चांगल्या प्रमाणे नियम लादला, या नियमाबद्दल काय सांगाल आपण?
खूप छान ने- नेम लावलेत आता. पहिले काय पराणी होती, काठी होती, बैलांना हानी होत होती. आता हाताने बैलांना तेवढं काही होत नाही. आता चांगला ने-
ओके, आणि बैलगाडीची बांधणी वगैरे अशी काय केली जाते का बैलांच्या ॲडजस्टमेंटनुसार असं काय शेकड्याची?
हो, जो बैल कमी असेल तर ते गाडा बांधला जातो. जो कडाला एक रशी, एक आसाला एक बांधली जाते, त्याच्यानुसार अं, गाडी बांधली जाते.
ओके, मानधनच्या बाबतीत काय बोलाल? आता तुम्ही एवढ्या जोड्या हाकलता, मानधन वगैरे काय मालकाकडून दिला जात असेल आपल्याला का?
नाही, असं म्हणजे कशी गाडी जशी असेल तशी मालक देतील त्या कुशीवर घेतो असं.
ते नक्कीच आपल्याला खूप चांगली माहिती दिली आणि नक्कीच आपण असंच नाव रोशन करावं आणि नक्कीच आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. समोर बघू शकता
सुंदर असं मैदान, प्रत्येक याच्या खाली झाड आहे, झाडाखाली बैला सुंदर राहतील.
बैलगाडा मालक जे काही ट्रॅफिक आपल्याला पाहायला मिळतंय, मोठ्या प्रमाणात बैलगाडा जोड्यांचं येथे आगमन झालेलं आहे आखाड्यामध्ये आणि काही वेळातच आपल्याला
बरोबर आहे सरदार? हा थांब. प्रत्येक गाडी आलोचन करतो. माई इतकी भारी लागले ना, शेवटपर्यंत संध्याकाळ राहिली पर्यंत.
मोठ्या प्रमाणात बैलांची आपल्याला गर्दी झालेली दिसेल. दादा कुठून आले आपण?
विपुरी रोड, चिंचवली.
ओके, आणि आपलं नाव काय
शुभम किशन लोंगले.
आणि बैलाचं नाव काय आपलं?
रुद्रा.
आणि पैरा आहे का कसा आहे, घरचाच आहे जोड?
नाही, पायरा इथला आहे, सावलेवाल्यांचा आहे, सॉरेट.
जोडी जमले का?
नाही जमली अजून.
ओके, किती वाजता आलात आपण?
आत्ताच आलोय.
ओके, आणि या सीझनचे किती गुलाल झाले?
या सीझनचा पहिलाच आहे गुलाल.
ओके, आणि मैदानाबद्दल काय सांगाल आता, कुंडलजकरांचा मैदान
मैदान बा मैदान भारी आहे आजचा आणि त्यांचं नियोजन पण टॉपचा असतो.
आणि आपल्या बैलाकडून काय अपेक्षा असतील?
आमच्या बैलाला काय एकच अपेक्षा, आम्हाला गुलाला ठेवावा.
ओके, आणि सुट्टी मेकरसाठी कोण असतात
सुट्टी मेकरसाठी निशान म्हणजे
आणि ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर कोण पण असतो.
Bhushan driver Mangaon, Umesh driver Vada.
Okay, आणि पैरा बदललाय का सेम आहे हा लगातार तोच पैरा आहे?
बदलून असतो, प्रत्येक आड्याला बदलून असतो.
ठीक आहे, नक्कीच माहिती खूप चांगली माहिती दिली आणि आपला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पण
भालिवडी कर्जत.
ओके, आणि नाव काय आपलं?
अं, रमेश कडू.
आणि बैलाचं नाव काय आपलं?
वाशा.
ओके, या सीझनचे किती गुलाल झाले?
याचे आम्ही आता दोनदाच काढल्या बाहेर. मा मागच्या मैदानात इथं पाटगावला वलमा म्हणून पाटी तिची आहे, तिथे एक गुलाल झाला बिंजोडची आणि एक आता निघत झाली आणि त्याच्या आता अजून एक जमली गाडी.
ओके, आणि पैरा कोणता आहे का घरचा साज आहे?
पायरा नाही, घरची पण गाडी पळते आणि असं पैरा असतात.
आणि विशेषतः काय आहे या बैलाची?
विशिष्ट म्हणजे पिस्टन बावीस अकरा ना, सेम तीच कॉपी.
ठीक आहे, आणि ज्याप्रमाणे बघू शकता फिटनेस खूप चांगल्या प्रकारे दिसतोय बैलाचा. आणि हा बैल आपण पैरा म्हणून दिलाय का आपण कुठं?
हा, पायऱ्यामध्ये असतो प्रत्येक.
ओके ओके, आणि अ, कुठल्या खांदी बोलतो जास्तीत जास्त?
पुण्यामध्ये पळतो जास्त बैल.
तो दोन्ही खांदी चांगला बोलतो, पब्लिकनी ठाम आहे, डावीने पब्लिक उजवीने आतून.
आणि कुठला मैदान गाजवलाय जास्तीत जास्त?
हा, मागच्या सीझन जोडणार होता.
कोणता मैदान जास्त गाजवलाय?
मुगाडा फाटी.
ओके, आणि या मैदानाबद्दल काय सांगाल आपण कुंडलजकरांच्या?
मैदान चांगला आहे, मैदान पा पाण्यासारखं राहणे आणि बैलांना खालून तर वरपर्यंत रॅलिंग आहे, पब्लिकचा त्रास नाही, काही नाही.
ओके, आणि कधी सामना शर्यत वगैरे झाले का म्हणजे?
सामना आजपर्यंत झालाच नाही, दिला तर अंतर दिला, जागेमध्ये आलोच नाही आजपर्यंत.
ठीक आहे. किती वर्ष आलं तुमच्या दावणीला?
हे आता दोन वर्ष आले.
ठीक. आणि अजून कोणती दावणीला बैल वगैरे आहेत का?
बैल भरपूर होऊन गेली, अजून सहा बैल आहेत.
आहे ना राजा, साय साय बैल.
ठीक आहे, आणि आता जोडी जमले का कसं काय?
हा, एक गाडी आता निघत झाली आणि आता
आता परत एक बिनजोड आहे.
ओके, ठीक आहे.
अजून एक गाडी जमलं मोठे गाव बरोबर गाडी.
पायरा कोणता आहे इथं?
पक्ष आहे पक्ष.
पायरा पाठीमागं पक्षा म्हणून.
ठीक आहे, अतिशय चांगली माहिती दिली आपल्याला आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आपल्याला. धन्यवाद.
आणि तू म्हणे भाई आलाय का नाही? काय नाही.
समोर बघू शकता सुगबेकरांचा चिने आणि बावऱ्या बैल, महाराष्ट्रातील नामवंत बैल आहे.
आता मी पायरा करणार होतो, तुमचं धंदा येत ना. दोघांना चाललं असतं.
बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखला जातो. आणि त्याचप्रमाणे बघू शकता सुगवेकरांचे जे काही पाठीराखे आहेत.
रस्ता दाखवा, समोर बंद केला, मी रस्ते लावून घ्यायचं.
समोर बघू शकता अंधपकरांचा संदेश जोगले यांचा शिवा आणि नंद्या बैल अ, शर्यत जमलेली आहे.
गाडी आली बघा पायथ्यावर.
ड्रायव्हर महेश मिनमिने असतील, एक उत्कृष्ट ड्रायव्हर आहेत.
रस्ता दाखवा, टाइम संपला आता. ज्या गाड्या जमल्यात त्या गाड्या पायथ्यावर गेल्यात.
शर्यत आपण देखील दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईड
तिथे इथली पब्लिक बघू शकता आपण.
हा टेम्पो कोणाचा असेल तर त्वरित बाजू. रमेश मालकर राजीव यांचा बैल बघा. रमेश कडू भालेवडे यांचा वशानी पक्ष बिंदूचं गुणाचं मालक गेले तर पाचशे रुपये धन्यवाद. बिल्डिंगच्या शर्यतीमध्ये.
मोठ्या प्रमाणात जोड्या वेटिंगवर दिसतात आपल्याला आणि आजचा जो आखाडा आहे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आपल्याला. या काम सेम होईल हा दादा. ते सहा वाजलेले आहेत आणि आपण हा ब्लॉग येथे एंड करतोय. भेटूया अंजपकरांच्या एक तारखेला, एक डिसेंबरला भव्य असा बिनजोड आखाडा होणार आहे. तर अ, भेटूया या आखाड्यामध्ये. व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.